एकदा छत्रपती शिवाजी महाराज खूप काही सामान घेऊन, मोती माणकं भरपूर छत्र चामर सगळं घेऊन शिवाजी महाराजांनी तुकोबारायांच्या घरी पाठवलं आणि तुम्ही आमच्याकडे या असं म्हणून आमंत्रण पाठवलं. तुकाराम महाराजांना जेव्हा कळलं की हे सगळं मोती माणके बिटके सगळे पाठवलेले आहेत, भरपूर पैसे पाठवलेले आहेत, त्यावेळी तुकारामांना ते आवडलं नाही. ते विठोबांना कोसायला लागले. मी या सगळ्या गोष्टींच्या बाजूला जाऊ पाहतो आणि परत परत मला तू या मायामोहामध्येच गुंडाळायला बघतो. ही काय माझी परीक्षा आहे? समजायला मार्ग नाही. संतांना खरंच सोनं दागिने पाहिजे आहेत का हो? तुकाराम महाराज म्हणायचे, मला तर विठ्ठल पाहिजे आणि राजाकडे विठ्ठल नाहीये, त्यामुळे मला राजाकडून काही नको. तुम्हीही सगळे संत आहात. आपल्याला भरपूर कोण कोण काय काय देऊ करणार, आपलं जे उद्दिष्ट आहे ते सोडून नाही चालणार. म्हणून उगीच मिळतं आयतं फुकटचं म्हणून आणा आणा, ही भूमिका बरी नाही. समाजाने आपल्या हिमतीवरती, आपल्या कष्टावरती, आपल्या प्रयत्नांवरती आपलं स्वतःचं जीवन ठेवलं पाहिजे.